संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ वेतन योजना, दिव्यांग बांधवांकरिताची लाभार्थ्यांची सिनियर सिटीजन या सर्वांकरिताच्या लाभार्थ्यांकरिताचा एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी सर्वात अगोदर आपणापर्यंत पोहोचवण्याकरिताचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. तर मित्र, खूप दिवसापासून म्हणजे पूर्ण जानेवारी महिना उलटून गेलेला आहे, सत्तावीस जानेवारी झालेली आहे, परंतु असो हरकत नसाय, जे काय कारण असतील ते आपण ते नंतर बघूया, या अगोदर बघितलेले आहे. परंतु अपडेट महत्त्वाची बातमी अशी आहे की S A S dot Maha I T dot com म्हणजे ज्या पोर्टलवर तुमच्या संजय गांधी किंवा इतर योजनांच्या प्रक्रियेसंदर्भातली माहिती, स्टेटस, अपडेट, दुरुस्त्या, केवायसी वगैरे जे काही गोष्टी असतात किंवा तुम्हाला दरवेळेस तुमची वितरणाची प्रक्रिया चालू कधी होते, कधीपर्यंत चालणार, त्यावेळी जे पोर्टल बंद असते या संदर्भातला एक महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन मेसेज संदेश दर महिन्याला तुमच्या वितरणा अगोदर येत असतो मित्रांनो. तर तो मेसेज त्या पॉपअपमध्ये दाखवण्याकरिता सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये अठ्ठावीस जानेवारी बारा वाजेपासून तर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस बारा वाजेपासून तर रात्री अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री सात वाजेपर्यंत लाभ वितरण करण्याची कारवाई करण्यात येणार असून या कालावधीमध्ये पोर्टल सक्रिय राहणार नाही संदर्भातला मेसेज पॉपअप दिसायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही म्हणसाल दोन हजार सव्वीस चालू झाला आणि तुम्ही काय जुनी बातमी दाखवता का, जुना मेसेज दाखवता का, झोपलेले आहे का, अशातला विषय नाहीये. पोर्टलवर सध्या दाखवत आहे, वेळ प्रसंगी होऊ शकते दोन हजार सव्वीसच्या ऐवजी दोन हजार पंचवीस ही एक तांत्रिक बाब आहे, ते तेवढी एवढी छोटी मोठी मिस्टेक होणे शक्य आहे नाही, ते नंतर बघूया. पण कुठे ना कुठे आता या वितरणाच्या प्रक्रिये करण्यात प्रक्रियेकरिता त्या पोर्टलवर कारवाई सुरू होणार आहे, चालू राहणार आहे. याचा अर्थ आज सत्तावीस आहे आणि उद्या अठ्ठावीस, उद्या दिवसभर रात्रीपर्यंत ही वितरण प्रक्रिया करण्यात प्रक्रिया चालू राहणार करिता पोर्टल बंद राहणार आहे. याचाच अर्थ आपण असा धरू शकतो, कन्फर्म डेट मी सांगू शकत नाही तुम्हाला, परंतु असा एक अंदाज आपण धरू शकतो की अठ्ठावीसचा पूर्ण दिवस उद्याचा सोडून द्या, परंतु कदाचित एकोणतीस, तीस आणि एकतीस म्हणजे जानेवारीच्या एक तारखेच्या म्हणजे जवळपास तुमचे गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार या तीन दिवसामध्ये कधीही तुमच्या खात्यावर तुमच्या या जानेवारी दोन हजार सव्वीसच्या हप्त्याचं वितरण होऊ शकते मित्रांनो. तर मित्र, या व्यतिरिक्त थेट तुमच्या खात्यावर पैसे जमा झाले तरी सुद्धा किंवा या अपडेट नंतर शासन निर्णय आला, किती रकमेचा किती निधीचा आला किंवा तारीख सुद्धा जर काही जाहीर झाली मित्रांनो, तर शंभर टक्के नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांपर्यंत सर्वात अगोदर ती तारीख, तो शासन निर्णय सुद्धा पोहोचवण्याचा, शेअर करण्याचा, मांडण्याचा प्रयत्न माझा असणारच आहे मित्रांनो. ज्याप्रमाणे आता सुद्धा मी तुम्हाला या साईडवरची, या पोर्टलवरचा जो मेसेज आहे, पॉपअप आहे, प्रक्रिया आहे जी नेहमीप्रमाणे सुरू असते दर महिन्याला, ती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्र, आशा करूया की येत्या दोन तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यावर तुमच्या हक्काचं अनुदानाचं वितरण सुरू होऊन जाईल आणि तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अडचणी भागवण्याकरता सुख दुःख, औषधी, पाणी जे काय गरजा आहेत त्याकरिता हातभार होईल, मदत होईल. तर मित्र, तुम्ही मागच्या दोन चार दिवसापासून आठ दिवसापासून खूप सारे व्हिडिओ पाहत आलेले आहात, परंतु तुम्हाला विश्वासार्ह माहिती मिळत नव्हती, तुम्ही वाट पाहत होते. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला नेहमीप्रमाणेच हा व्हिडिओ सुद्धा नक्कीच मोलाचा ठरेल, आशावादी ठरेल, आशादायी ठरेल. तुम्हाला याकरिता थोडासा उल्हास मिळेल आणि मदत मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओवर कुणी जर नवीन असेल तर अशीच विश्वासार्ह माहिती सर्वात अगोदर मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचू शकेल. याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, पेजला फॉलो करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या, बेल आयकॉनचे बटन दाबून घ्या आणि सर्वच महाराष्ट्र राज्यातील इतर संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना, संजय गांधी व्यतिरिक्त श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांना, दिव्यांगांना, विधवा पेन्शन ज्या काही माता भगिनी महिला भगिनी असतील त्यांच्यापर्यंत सुरुवात सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, ही अपडेट शेअर करा, ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा आधार मिळेल, दिलासा मिळेल आणि एक आशा निर्माण होईल की येत्या दोन चार दिवसामध्ये आपल्या खात्यावर आपले वितरण जमा होण्याकरता सुरुवात होईल. तर मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन गोड बातमीसह. तुर्तास या व्हिडिओमध्ये एवढेच. धन्यवाद मित्रांनो.